अध्याय एकतीसवा कथासा चौरंगीस मच्छिंद्र गोरक्षाने शशांगर राजाकडून मागून घेतले चौरंगीची तपश्चर्या कृष्णगरास सापत्न मातेने बोलावून नेले पण तो तिला झिडकारून निघून गेल्यानंतर तिला पश्चाताप होऊन ती जीव देण्यास तयार झाली परंतु तिच्या दासीने तिला सांगितले की तुला जीवाचा घात करण्याचे काही कारण नाही ज्याप्रमाणे ईश्वरी संकेत असेल त्याप्रमाणे घडून ये ते कधी चुकायचे नाही आता तो झाल्या गोष्टीची खंत करू नको स्वस्थ जाऊन नेस राजा शिकाराहून आल्यानंतर तुझ्या महालात ये तेव्हा तू उठूच नको मग तो तुला जागी करून निजण्याचे कारण विचार तेव्हा तू रडून आकांत व मी आता आपला जीव ठेवू इच्छित नाही म्हणून सांग जर अब्रू जाऊ लागली तर जगून काय करायचे असे तू राजा सांगून रडू लागलीस म्हणजे तो तुला काय झाले ते सांगण्यासाठी आग्रह तेव्हा तू त्यास सांग की तुमचा मुलगा कृष्णागर याने माझ्या मंदिरात येऊवर हो। बलात्कार घाट घातला होता पण मी त्यास बळी पडले नाही यास्तव आपणास हेच सांगावयाचे की आपल्या मागे असे अनुचित कर्म घडणार असेल तर मला जगून तरी करावायचे काय असे भाषण ऐकून राजास क्रोध आला म्हणजे तो सहजच मुलगा बिलगा मनात न आणि ताबडतोब त्यास ठार मारून टाकेल मग तू निर्भय होऊन आनंदाने खुशाल राहा अशी युक्ती सांगून दासी निघून गेली त्याप्रमाणे तिने अन्न उदक स्नान वगैरे सर्व सोडून दिल्याचा बहाना केला अंगावरील दागदागिने सर्व टाकून दिले थोड्याच वेळाने षटांग राजा शिकारी होऊन आला नेहमीप्रमाणे भुजावंती पंचारती घेऊन का आली नाही म्हणून राजाने दासीस विचारले तेव्हा ते ती म्हणाली राणीला काय दुःख झाले आहे ते तिने सांगितलं नाही पण ती मंचकावर स्वस्त निजली आहे याप्रमाणे दासीने सांगताच राजा भुजावंतीच्या महालात गेला ते पूर्वी संकेत ठरल्याप्रमाणे ती पलंगावर निजली होती राजाने तिला निजण्याचे कारण विचारले असता ती काहीच उत्तर न देता ढळाढळा रडू लागली त्यावेळी राजा तिचा कळवळा येऊन त्याने तिला पोटाशी धरले वतुंडावरून हात फिरून तो पुन्हा विचारू लागला राजा म्हणाला तू माझी प्रिय पत्नी असता इतके दुःख होण्याजोगा तुला कोणी त्रास दिलाय का तसे असल्यास मला सांग मग तो कोणी का असाना पहा त्याची मी काय अवस्था करून टाकीत होती अगे तू माझी पट्टराणी असे असता तुझकडे वाकडी नजर करण्याला कोणाची छाती झाली तू मला नाव सांग याच वेळी त्यास मारून टाकतो राजाने असे क्रोधायुक्त भाषण ऐकल्यानंतर संतोष आला मग तिने सांगितले की तुमच्या मुलाची बुद्धी भ्रष्ट झाली आहे तो खचित माजला आहे तुम्ही गेल्यानंतर कोणी नाही असे पाहून तो माझ्या महालात आला व माझा हात धरून मजवर बलात्कार कराव्यास पाहत होता माझे काम शांती कर असे तो मनात काही एक अंदेशा न आणता मला म्हणाला व माझा हात धरून एकीकडे घेऊन जाऊ लागला त्यावेळी तो कामातून कामातूर झाला आहे असे मी ओळखून त्याच्या हातून निसटले व पळत पळत दुसऱ्या महालात गेले तेव्हा माझी जी अवस्था झाली ती सांगता पुरवत नाही चालताना पडले देखील पण तशीच लगबगिने पळाले एकदाची जेमतेम महालात आले आणि घेतले दार लावून तेव्हा त्याचा इलाज चालेनासा होऊन तो निघून गेला आपण नसलेत म्हणजे मजवर असले प्रसंग गुदरणार आता मी आपला जीव देते म्हणजे या असल्या आपला एकदा शेवटचा मुखचंद्र पहावा म्हणून हा वेळपर्यंत तशीच ते दुःख सहन करून राहील मोठमोठाल्या हिंसक जनावरांच्या तावडीतून पार पडून आपण सुखरूप घरी केव्हा याल ह्याच दास्तीत मी राहिले होते म्हणून अजूनपर्यंतच वाचले तरी नाहीतर केव्हाच आत्महत्या करून घेतली असती भुजावंतीचे ते भाषण ऐकून राजाची नकशकांत आग झाली जणू काय वडवाळूंचा पेटला की काय असे भासू लागले मग राजाने बाहेर येऊन राजपुत्र कृष्णगरास मारून जाळून टाकण्याची किंवा हात पाय तोडून त्यास दूर टाकून देण्याविषयी सेवकांस आज्ञा केली ती आज्ञा होताच सेवक मुला स्मशानात घेऊन गेले व तेथे ते नेल्याची बातमी त्या सेवकांनी परत येऊन राजा सांगितले ते सेवक चतुर होते राजाने आपल्या मुलास मारून टाकण्याची आज्ञा रागामध्ये दिली आहे व त्याला त्यास मारले असता राजाचा निरोप राजाचा कोप शांत झाल्यावर काय अनर्थ होईल कोण जाणे असे तर्क त्यांच्या मनात येऊ लागले त्यांनी पुन्हा पुन्हा राजा जाऊन विनविले पण राजाने तो एकदा हुकूम दिला तो कायमच मग दूताने निष्ठूर होऊन त्याच चहाट्यावर नेऊन सुवर्णाच्या चौरंगावर चा बसविले व त्याचे हात पाय बांधून टाकले ही बातमी थोड्याच वेळात गावात सर्वत्र पसरली त्या समय शेकडो लोक त्यास, त्यास पहावयास आले कित्येक रदबी करून राजाचा हुकुम फिरविण्यासाठी राजवाड्यात गेले पण राजाची ती भयंकर क्रोधयुक्त मुद्रा पाहून कोणाचाही ही गोष्ट त्याच्यापाशी काढवे इकडे आज्ञेप्रमाणे सेवकाने कृष्णागराचे हातपाय तोडले आणि त्यास तसेच तेथे टाकले तेव्हा कृष्णकर बेशुद्ध होऊन पडला त्याच्या घशास कोरड पडले डोळे पांढरे झाले व प्राण कासावीस होऊन तोंडातून फेस निघू लागला असा तो अव्यवस्थित पडलेला पाहून लोक शोका शोक सागरात बुडून गेले त्या समय कित्येकानी शशांगर राजास दूषण दिले त्यावेळी गोरक्षनाथ व मच्छिंद्रनाथ भिक्षा करीता गावात आले ते सहज त्या ठिकाणी गेले येथे कसली गडबड आहे हे पहावे म्हणून ते चव्हाट्यावर जमलेल्या लोकात मिसळले तेथे गोरक्षनाथाने कृष्णकारास विकल अवस्थेत पडलेला पाहून ती हकीकत लोकांस विचारून माहिती करून घेतली व अंतर्दृष्टीने पाहता सर्व बो, बोलण्यावर भरोसा ठेवून निर्दोषी मुलाचा घात केल्यामुळे त्याने ते दोघेही तेथून निघाले तेव्हा गोरक्षनाथाने अंतर्दृष्टी कृष्णागराचा समूळ वृत्तांत ध्यानात आणल्यानंतर त्यास नावारूपासा आणावे म्हणून त्याने मच्छिंद्रनाथास सांगितले त्यांनी कृष्णागरास त्या परिस्थितीत चौरंगावर पाहिल्यामुळे त्याचे कृष्णागर हे नाव बदलून चौरंगीनाथ असे ठेवले राजवाड्यात जाऊन राजापासून ह्यास मागून घेऊन नाथपंथात सामील करण्याची मच्छिंद्रनाथास सूचना केली परंतु आपले सामर्थ्य दाखवून हा कृष्ण शिवपुत्र घेऊन जाऊ असे मच्छिंद्रनाथाचे मत पडले पण हे गोरक्षनाथाच्या मनात येईना तो मनाला प्रथम चौरंगीस घेऊन जाऊन त्यास नाथपंथाची दीक्षा द्यावी मग सर्व विद्येत तयार केल्यानंतर त्याच्याच हातून राजास प्रताप दाखवून त्या व्याभिचारी राणीची जी दशा करावयाची असेल ती करावी तूर्त युक्ती प्रयुक्तीने राजाचे मन वळवून याला मागून घेऊन जावे ह्या विचारास मच्छिंद्रनाथाने रुकार दिला मग ते उभयता राजवाड्यात गेले त्यांनी द्वारपालास आपली नावे सांगून आपण भेट घेण्यासाठी आलो हो। आहोत असे राजाला निरोप सांगाव्यास पाठविला राजास निरोप कळताच परमानंद झाला व जे हरिहरास वंद्य ते योगी आज अनायासे भेटीस आले आहे असे पाहून तो लागलीच पुढे जाऊन त्यांच्या पाया पडला त्यांची राजाने स्तुती केली व त्यास राजवाड्यात नेऊन सुवर्णाच्या आसनावर बसविले नंतर त्याने षोडशोपचारांनी यथाविधी पूजा केली व हात जोडून त्यांच्या समोर तो उभा राहिला व काय आज्ञा आहे ती कळविण्याची विनंती केली तेव्हा मच्छिंद्रनाथाने सांगितले की तुम्ही अकृपेमुळे आज एका मुलाचे हातपाय तोडून टाकले आहे तो मुलगा आमच्या स्वाधीन करावा इतकाच आमचा हेतू आहे मच्छिंद्रनाथाचे हे मागणे ऐकून राजास मोठे नबल वाटले तो असून म्हणाला महाराज त्यास हातपाय नाही मग त्याचा तुम्हाला काय उपयोग होणार आहे या उलट तो धनी व तुम्ही त्याचे सेवक असे होऊन तुम्हाच त्याला खांद्यावरून घेऊन फिरावे लागेल हे ऐकून मच्छिंद्रनाथाने त्यास सांगितले की तू त्यास आमच्या स्वाधीन करतोस की नाही एवढे सांग म्हणजे झाले तो आमच्या कामास उपयोगी पडेल की नाही ही चौकशी तुला कशाला पाहिजे मच्छिंद्रनाथाने असे स्पष्ट म्हटल्यावर त्यास घेऊन जाण्याची राजाने परवानगी दिली मग ते त्यास चौरंगा सुद्धा आपल्या शिबिरात घेऊन गेले व तेथे त्याचे हात पाय तळविले येथे अशी शंका येते की हे जती निर्जीवास सजीव करतात असे असता याची अशी अवस्था का झाली निर्जीव पुतळ्याचा गहिनी नाथ निर्माण केला मग हातपाय पुन्हा निर्माण करणे अशक्य होते काय परंतु त्यास कृष्णा स्थितीत हात कार्यभाग करून घ्यावायचा होता गोरक्षनाथ व मच्छिंद्रनाथ तेथे एक रात्र राहून पुढे चालले झाले मग ते फिरत फिरत भद्रिकाश्रमास गेले व शिवालयात जाऊन त्यांनी शंकराचे दर्शन घेतले तेथे चौरंगीस ठेवून आपण अरण्यात गेले तेथे त्यांनी ते एक गुहा पाहिली व दोघेही तीत शिरले त्यांनी चौरंगीस तेथे ठेवून त्याची ते परीक्षा पाहण्याचा बेत केला गोरक्षनाथाने एक मोठी शिळा आणली अस्त्राच्या युगाने गुहेत अंधार पडला आणि चौरंगीस देवळातून तेथे घेऊन गेले त्या गुहेच्या तोंडाशीच एक मोठे झाड होते त्याच्या सावली ती तिघेही बसले तेथे ते चौरंगीस नाथ दीक्षा देण्याची मच्छिंद्रनाथाने गोरक्षनाथास आज्ञा केली त्यावेळी गोरक्षनाथाने मच्छिंद्रनाथास सांगितले की चौरंगीनाथचे तप पाहून मग मी त्यास अनुग्रह करेन त्याच्या या म्हणण्यास मच्छिंद्रनाथाने रुकाल दिला व चौरंगीस विचारले की तू या ठिकाणी तप करण्यास बसशील काय तेव्हा चौरंगीने उत्तर दिले की तुम्ही सांगाल ते करेन व ठेवील तेथे राही नंतर त्याने त्या दोघास विनंती केली की तुम्ही जेथे असाल तेथून माझा नित्य समाचार घ्यायचा इतके मला दान दिले म्हणजे माझे कल्याण होय ती विनंती मच्छिंद्रनाथाने कबूल केली मग त्यांनी त्यास आनंदाने गुहेत नेऊन ठेविले व त्यास सांगितले की तुझी दृष्टी निरंतर या वरच्या दगडाकडे असू दे जर नजर दुसरीकडे गेली तर हा दगड अंगावर पडून नाहक मरून जाशील व आपणास पुढे जी कामे करावयाची आहेत ती जशीच्या तशी राहून जाते यास्तव फार सावधगिरीने राहून आपले हित साधून घे इतके सांगून त्यास मंत्रोपदेश केला व त्याचा जप करावयास सांगितला त्यावेळी गोरक्षनाथाने त्यास एक फळ आणून खावयास दिले आणि सांगितले सांगित की ही फळे भक्षून शुभा हरण कर मंत्राचा जप करून तप कर नजर वर ठेवून जीवाचे रक्षण कर आम्ही तीर्थ यात्रा करून तुझकडे लवकरच येऊ असे चौरंगी सांगून गोरक्ष बाहेर निघाला व तिच्या तोंडाशी एक शिळा ठेवली गोरक्षनाथाने स्मरण करताच ती पृथ्वीवर उतरून त्यास भेटली आणि कोणत्या कार्यासाठी स्मरण केले म्हणून तिने विचारले तेव्हा तो म्हणाला येथे एक प्राण आहे त्याच्यासाठी तू नित्य फळे आणून देत जा म्हणजे तो ती खाईल खाऊन राहत जाईल परंतु तेथे फळे नेऊन ठेवशील ती गुप्तपणे ठेवीत जा त्याच्या समजण्यात येऊ देऊ नको अशी चामुंडेस आज्ञा करून ते गिरीनार पर्वती गेले त्या आज्ञेप्रमाणे चामुंडा गुप्तपणाने त्यास फळे नेऊन देत असे शिळा अंगावर पडून प्राण जाईल ही चौरंगीनाथास मोठी भीती होती व गोरक्षनाथाने शिळेविषयी फार सावध राहाव्यास बजावून सांगितले होते म्हणून गो एकसारखी नजर लावल्या विने लावल्याने त्याचे फळ खाण्याचे राहून गेले तो फक्त वायू भक्षण करून राहू लागला नजर चुकू नये म्हणून अंग सुद्धा हलवीत नसे त्याचे लक्ष योग साधनेकडे लागल्याने शरीर क्रश होऊन त्याचा हाडाचा सांगाडा मात्र झाला अशा रीतीने चौरंगीनाथ तपश्चर्या करीत होता